आज आपण बनवणार आहोत मार्केटमध्ये मिळतो असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा. जर तुमचा ढोकळा असा बनत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही ट्रिक्स शेअर करणार आहे जेणेकरून तुमचा ढोकळा एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनेल. आणि यासाठी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे मी 1.5 कप इतकं बेसन घेतलेलं आहे. आणि पहिली टिप म्हणजे बेसन कायम चाळणीने चाळूनच घ्यायचं, ज्याच्यामध्ये त्या गुठळ्या वगैरे असतात ना त्या साईडला होऊन जातात आणि पीठ आपलं एकदम नॉर्मल होऊन जातं. आणि स्टार्टिंगला मी ते काय केलं की अर्धा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. जेमतेम 1 कप इतकं लागतं 1.5 कपासाठी पाणी, पण स्टार्टिंगला मी अर्धा कपच घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं नमक आणि लिंबूचा सिरका घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सिरका नसेल तर तुम्ही डिरेक्ट लिंबू घ्या. लिंबू तुम्ही एक ते दीड इतकं लिंबू घ्या. जर मोठ्या साईजचं असेल तर लिंबू एकच घ्या. आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित हे करून हे मिश्रण मी पिठामध्ये टाकलेलं आहे. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित ते पीठ व्यवस्थित हे करायचं आहे. आणि त्यानंतर पण मी लागेल असं पाणी घेतलेलं आहे. आणि शेवट मी तुम्हाला जेवढं पाणी घेतलं आहे ते पण सांगेनच. आणि त्यानंतर इथे मी साखर घेतलेली आहे, शुगर पावडर घेतलेली आहे, ती मी 3 टेबलस्पून इतकी घेतलेली आहे. तुम्ही नॉर्मल आपला चमचा असतो ना त्याने 3 चम्मच इतकी घेतली तरी पण पुरेशी होईल. आणि त्यानंतर त्याला पण व्यवस्थित एकाच डिरेक्शनमध्ये. दुसरी टिप म्हणजे जेव्हा पण आपण हे मिश्रण एकदम एकत्र करू तेव्हा सगळं मिश्रण फक्त एकाच डिरेक्शनमध्ये व्यवस्थित करायचं आहे. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळदी पण टाकलेली आहे आणि हळदी पण तुम्ही स्टार्टिंगला पण टाकू शकता. आणि व्यवस्थित हे केल्यानंतर, स्टर केल्यानंतर आपल्याला थोडंसं अजून मला पाणी लागलं, मी अजून पाणी थोडंसं घेतलं होतं. आणि तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम व्यवस्थित आहे. आणि मी इकडं पातेल्यामध्ये थोडंसं आपल्या याला हे करून व्यवस्थित पीठ वगैरे लावून घेतलेलं आहे. माझ्याकडे चौकोनी मोल्ड होतं, मी त्याच्यातच करणार आहे. आणि शेवट मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकणार आहे. आणि जेवढं काही मी जे सामान घेतलेलं आहे ते पूर्ण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं पूर्ण डिटेल पण देईनच, तुम्ही तिथे जाऊन पण बघू शकता. आणि व्यवस्थित हलवल्यानंतर लगेचच आपल्याला त्या स्टीमरमध्ये टाकून व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. जेमतेम 30 मिनटं इतकं ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्याच्या आधी मध्ये एकदाही उघडून बघायचं नाही, काय होतं की व्यवस्थित मग परत आपला स्टीम होत नाही. आणि त्यामुळं मध्ये अजिबात तुम्ही झाकण काढून बघू नका. आणि त्यानंतर मी ठेवून दिलेलं आहे. आणि इकडं तडक्यासाठी पण मी थोडीशी तयारी करून घेत आहे जोपर्यंत आपला ढोकळा चांगला स्टीम होत आहे तोपर्यंत. आणि त्यानंतर व्यवस्थित आपण ह्याच्यावर एक थोडंसं मी ठेवलेलं पण आहे जेणेकरून वाफ वगैरे जास्त बाहेर येऊ नये म्हणून. आणि इकडे आपला ढोकळा पण चांगला वाफललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी एकदा दोनदा बघितला पण होता व्यवस्थित वाफलला आहे का नाही.
तुम्ही एखादी टूथपिक वगैरे घालून चेक करू शकता. आणि त्यानंतर माझा ढोकळा चांगला झाला होता म्हणून तो साईडला काढून घेतला. आणि इकडे मी जिरं मोहरी वगैरे घेतलेली आहे. रोजच्या कालवणात जिरं येते त्यामुळे तोंडातून गेलं जिरं. इकडे आपण मोहरी घेतलेली आहे. आपल्या खायचा चम्मच असतो ना, तो एक चम्मच भरून इतका मी मोहरी वगैरे घेतलेली आहे. आणि थोडीशी मी साखर पण घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिरच्या आणि थोडासा मी खोबऱ्याचा खीस पण घेतलेला आहे. त्याने पण खूप छान होतं, छान लागते एकदम टेस्ट. आणि त्यानंतर तेलामध्ये मी सगळं टाकून व्यवस्थित तडका चांगला दिलेला आहे. आणि तडक्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 कप इतकं, म्हणजे ज्या वाटीने आपण हे घेतलं होतं, बेसन घेतलं होतं, तेवढं वाटीनेच 1 कप इतकं मी पाणी पण घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाणी जास्त हवं असेल तर तुम्ही अजून पण पाणी एक्स्ट्रा करू शकता. मला नॉर्मलच पाहिजे होतं. आणि त्यानंतर व्यवस्थित आपण साईडचे वगैरे कोने काढून व्यवस्थित आपला ढोकळा आपण काढून घेऊयात. आणि त्यानंतर व्यवस्थित त्याचे काप करून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा आणि कुठेही वर गेला नाही किंवा कुठेही फाटला नाही, काय नाही, एकदम छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी व्यवस्थित ह्याला काप घालणार आहे आणि खूप मस्त झालेला आहे, गरम गरम आहे ढोकळा. आणि पाणी पण आपल्याला गरम गरमच टाकायचं आहे, जेणेकरून ते पाणी काय होतं की ढोकळ्यात जातं. तुम्ही बघू शकता एकदम स्पॉन्जी पण झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये एका बाउलमध्ये काढून मी त्याच्यावर पाणी वगैरे टाकणार आहे. आणि गरम गरम पाणी टाकल्यावर काय होतं की पाणी पूर्ण आपला ढोकळा पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतो पाणीला, त्यामुळे व्यवस्थित एकदम छान होतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. आणि तुम्ही बघू शकता तो ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला नक्की सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी thank you, bye. Next व्हिडिओमध्ये आपण भेटू.